आता ओपनिंग.
गणपती बाप्पा माते की
जय.
अक्षय.
हॅलो, नमस्कार. अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत ओव्हल मैदानमध्ये. आज आहे 12 ऑक्टोंबर रोजी जय भवानी क्रिकेट संघाची ओपनिंग आहे. ते कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि आज आहे माझ्यासोबत आहे सक्षम आहे. आज तो मला जाताना पहिल्यांदा भेटला आहे तो आज खूप दिवसांनी. कसं वाटतंय तुला आता ओपनिंग होणार आहे तर?
आता तर खूप चांगला वाटायला लागला आहे, कारण की पहिलाच दिवस आहे सीझनचा पण पहिला दिवस. आम्ही खूप चांगला प्रयत्न करणार आहोत यावेळी.
जे यावर्षीचा 2025 आणि 26मध्ये जय भवानी क्रिकेट संघ खूप मॅचेस जिंकून ट्रॉफी खूप जिंकणार आहेत. ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवत राहीन. पुढे अशाच प्रकारे व्हिडिओ येत राहणार आहेत. आता आपण जातो ओव्हल मैदानमध्ये. हे बघा, हे बघा, आता आपण ओव्हल मैदानमध्ये जातो. बाकीचे सर्व गावातली मुलं सर्व येतच असतात या ठिकाणी. हे बघा, हे ओव्हल मैदान आहे. सकाळचा सन व्ह्यू बघा कशा प्रकारे दिसतोय. आतमध्ये आपण जाणार आहोत परत. हे बघा, आता मी जाताना इथे जय भवानी क्रिकेट संघाचे कॅप्टन भेटले, त्यांच्याकडून ऐकूया आता पुढचं काय होणार आहे ते, कशा प्रकारे होणार आहे ओपनिंग.
2026मधली प्रथमच ओव्हल मैदानमध्ये आम्ही जात आहोत ओपनिंग करण्यासाठी. तरी आता सर्व मुलं येणार आहेत, तर कसं करूया आपण उद्घाटन समारंभ थोड्या वेळात
कळेल आता थोड्या वेळामध्ये. आता याला आता थोडा मुंबईमध्ये ट्रेनचा प्रवास करताना थोडा सर्वांना लेट होता, ते सकाळी लवकर असल्यामुळे थोडा लेट होतोय. बघूया कशा प्रकारे सर्व येतील ते. जाऊया आता पुढे. पण पहिल्यांदा खूप दिवसानंतर आलो या ठिकाणी ओव्हल मैदानमध्ये. बघा, सर्व सर्व गावातले टीमच्या आज ओपनिंग आहे. बघा, इकडे झालेलं आहे, सर्वीकडे चालूच आहेत ओपनिंग. बघा, या ठिकाणी सकाळी इकडे सीझनसाठी येतात, इकडे पुढे राऊंड आहे तेही. बघा, आता सर्वजण एक एक जण यायला सुरुवात झालेली आहे. आता अर्धे जण विरारवरून येत आहेत, कुठून तरी येत आहेत, विरार, चर्चगेट. आता वाटप होणार आहे तिथे सर्वांचे. बघा, आता वाटप व्हायला सुरुवात करणार आहे थोड्या वेळामध्ये.
थोड्या वेळामध्येच होणार आहे आता उद्घाटन. हे बघा, आता जय भवानी क्रिकेट संघाचे सर्व खेळाडू आलेत आता. थोड्याच वेळामध्ये आता ओपनिंग होणार आहे आता. बघा, आता सर्वजण रेडी झालेत. आता थोड्याच वेळामध्ये ओपनिंग होईल आता. आता ओपनिंग होत आहे जय भवानी क्रिकेट संघाची. आता पूजन चालू आहे.
खूप वर्षानंतर.
हे बघा, आता ओपनिंग सुरू झालेली आहे आता जय भवानी क्रिकेट संघाची 2024, 25 आणि 26ची.
2025 आणि 2026 आता नवीन हंगामा सुरू झालेला आहे आमचा.
बघा, आता सर्वजण
भवानी क्रिकेट संघ केंगवळ सालाबाद प्रमाणे यावर्षी नवीन सुरुवात करत आहे. तरी सर्वांना पुढील
पहिल्याच दिवशी लागू सनसनी.
हातोडा ये.
मी अजून खाली.
तेव्हा आणि मैदानवाला भाऊ, आज आम्ही जय भवानी क्रिकेट संघ केंगवळ ओपनिंग करतोय, तर सर्व मुलांना सुटू दे आणि सर्वांना उत्तम खेळू दे आणि काय चूक गोल होत असेल आमच्याकडून तर माफ करून घे आणि आम्हाला खूप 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 चांगल्या शुभेच्छा दे आणि सर्वांना चांगला खेळू दे आणि खूप खूप ट्रॉफी जिंकू दे.
गणपती बाप्पा, कलंब माते की
जय.
बघा, आता ओपनिंग झाल्यानंतर एक बॉल असे खेळतायत असे.
कालिका माते की जय, गणपती बाप्पा, श्रीकृष्ण महाराज की जय.
तरी काय आज आपले जय भवानी क्रिकेट संघाचे कॅप्टन काही माहिती सांगणार आहेत. आता 2025मध्ये कशा प्रकारे क्रिकेट खेळणार आहेत ते चढून ऐकूया आपण.
जय भवानी क्रिकेट संघ केंगवळ 2025-26 यामध्ये आता नवीन सीझन चालू होत आहे. त्याचा जास्तीत जास्त ट्रॉफी जिंकण्याचा प्रयत्न करणार आम्ही आणि संघाला कसा विजय होईल तो लक्ष देणार आहोत.
आणि नवीन नवीन मुलं असणार त्यांनाही यावेळी संधी देण्याचा प्रयत्न करणार आहेत ते सर्वांनाही, ते जास्तीत जास्त प्रकारे आहे. पण
जास्त जे नवीन युवा पिढी आहे त्यांना जास्त संधी देण्याचा प्रयत्न करू.
आणि तुम्ही कॅप्टन असल्याला किती वर्ष झाले तुम्हाला?
तर मी जर कॅप्टन म्हणून मला तरी पण 20 वर्ष झाले कॅप्टन पदावर.
20 वर्ष असं नाही झाले त्यांना अजून. ओके, हे बघा आता सर्व ओपनिंग झाल्यानंतर सर्व एकदा मीटिंग करतो आहे, म्हणजे पुढचे प्लॅनिंग कशा प्रकारे करायची मॅच खेळताना आणि कसं डिस्कशन ते आता नवीन चालू करताना हे सर्व डिस्कशन केलं पाहिजे. ते आता सर्व प्रकारे चालू आहे. आज आपण बघितलं आहे जय भवानी क्रिकेट संघाची ओपनिंग झालेली आहे, एकदम उत्तम प्रकारे झाली आहे, सुंदर. आणि आता नवीन वाटचालीसाठी सर्वांनाही आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत जय भवानी क्रिकेट संघाला. आणि अशाच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असो. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. चला बाय बाय, टेक केअर.